सर्व समाजामध्ये वीस करण्याचा प्रयत्न करतो आजचा विजय सर्वसामान्य माणसाचा विजय आजचा विजय या त्या गोर गरीब युवकांचा विजय आहे आजचा हा विजय आमच्या लालच्या बहिणींचा विजय आहे आणि म्हणून मी आज रामदास साहेबांना एक विनंती नक्की करेल की साहेब हा विजय आपल्याला मिळाला यामध्ये सगळ्यांचे कष्ट होते प्रत्येक परिवाराचा सदस्य प्रत्येक संस्था यामध्ये मी आवर्जून उल्लेख करेन प्रवरा मेडिकल ट्रस्ट आणि माननीय राजेंद्र विखेवाडी साहेबांचे देखील जेव्हा परिवार एक असतो तेव्हा काय होतं हे आजच्या निकाला मी त्या ठिकाणी दाखवले ना एको सेफ आपल्या सगळ्यांच्या माध्यमातून तीन महिने किंवा ती चार महिने माझे कसे गेले मी पण सांगू शकत सगळे आरोप सहन केले के सगळ्या कलिचे पण सहन केला शांत चित्ताने बसून शांत चित्ताने बसून पाहनिर्माणाला कसं काढायचं तेही काढत या संघर्षाच्या कालावधीवर आमच्या बरोबर भारतीय जनता पार्टीचे जे लोक काँग्रेस येते आज माननीय शिवाजीराव कडले साहेब देखील आमदार झाले याचा विशेष आनंद त्यांना रावरीवालांना होता दोष सांगितलं होतं ना नका त्यांना वाटतं हे काय कोरता असं बाय पटेल आणि पस्तीस हजारांनी काढून टाकलं हे सगळे या विजया फक्त शिर्डी विधानसभेचा विजय नाही संगमनेरचा निकाल पारनेरचा निकाल राबरीचा निकाल हे सगळे निकाल नेवासाचा निकाल साहेब आज सगळ्यांचे आश्रू जे सगळ्यांनी वाहिले होते त्याचं गुप्त सगळ्यांचं परमेश्वर आपले मन चार महिन्यापूर्वी दुखवले होते <प्राथ> जे आपले मन दुखवले होते <प्राथ> ज्या ज्या लोकांनी आपल्याला संपवण्याचा प्रयत्न केला आज कैलासवासी बाळासाहेब विखे पाटलांनी पाहिलेलं स्वप्न की जिल्हा परत विखे पाटलांच्या ताब्यात आला साहेब आता मी तुम्हाला विनंती करतो ज्या ज्या लोकांनी ठिकाणी निघाले सगळ्यांचे व्हिडिओ रेकॉर्डिंग पण आहेत सगळ्यांचे फोटो पण आहेत मी त्या सांगतो या शिर्डी विधानसभेमध्ये सांगतो की माईक वर्ष वर्ष फक्त तुमचा खोट्या नाही उपाट्या नावा मला संदेश जायचा होता तो गेला आणि आता तो योग्य संदेश आपण काय पुढे आम्ही दोन पावला पुढे का पुढं काय घेतलं आता ज्या लोकांना तो काय समजला नाही त्यांना देखील तसंच तसंच उत्तर घ्या पुढे मिळणार हे पण तुम्हाला त्या ठिकाणी बोला नाही जे मला बोलायचे ते बोललो आज तुमच्या सगळ्यांच्या यश मिळालं आज तुमच्या माध्यमातून या जिल्ह्यामध्ये पूर्ण झाला आपल्या मनामध्ये असलेला प्रत्येक प्रज्ञ जे माझे कर्मचारी दक्षिणेमध्ये गेले होते त्यांच्या मनामध्ये असलेली कंट जे युवक माझ्यासाठी बाहेर वाटत होते त्यांच्या मनामध्ये जिल्ह्यामध्ये या पुढे हे परत हे जे गवत होत हे उघडून हे परत उघडणार नाही हे हे परत याच्यानंतर मला विश्वास हा विषय आदरणीय प्रधानमंत्री नरेंद्र मोदींच्या नेतृत्वाखाली मुख्यमंत्री एकनाथ शिंदे साहेबांच्या नेतृत्वाखाली आमचे नेते फडणवीस साहेबांच्या नेतृत्वाखाली आणि माननीय आमदार पवार साहेबांचे नेतृत्व खाली महायुतीमध्ये मिळालेला यश त्या ठिकाणी आपल्या सगळ्यांच्या आशीर्वादाने मिळालं आज मी देखील अमर माने भाजी आमदार नसणार पडेल मस्के साहेबांचे की 85 व्या वर्षी देखील रात्र दिवस प्रचार करणारा माणूस हा आपल्याला ही ताकत आहे संघर्क्षेची ही ताकत आहे एकतेची आणि जोपर्यंत आपण दोरी मुडून एक आहोत प्रवर परिसर सर एक आहोत

नामदार नामदारच राहणार उभा राहिलेला आपलं संकटन तयार तो विश्वास सर्वसामान्य माणसाने आपल्यावर टाकला तो शब्द मी तुम्हाला दिला आणि आजही मला सांगतो की उद्यापासून सर्वसामान्य माणसाला सुजय पिकेकडे यायच्यासाठी कोणत्याही पुढाऱ्याची गरज पडणार नाही अशा आहात तुम्ही सगळेजण मंत्री आहात तुम्ही सगळेजण खासदार आहात यापुढे नाही फक्त मध्यस्थी संपल्या सगळ्यांच्या कोणीही यापुढे कोणत्याही गावात असो लोणी असो किंवा सावळे बुद्रुक असो कोणीही गेलो कोणाच्याही घरी गेल्यावर मी साहेबांनाही सांगतो साहेब गाडी आता कोणाला बसवायचं नाही गाडी कथा कोणाला बसवायचं नाही हे बसवणार आपला कार्यक्रम लावला होता आज सर्वसामान्य माणूस साहेबांनी बसवलं ठीक मी कोणाला बसवणार नाही पाक कृपया कोण करू नका सर्वसामान्य माणसाला अधिकार आहे हे खेपला जो अधिकार एका मोठ्या माणसाला आहे तोच अधिकार राधाकृष्ण विखे पाटलांवर सर्वसामान्य माणसाचा आहे कारण की आज जर विखे पाटील परिवार उभा आहे तर या समोर बसलेला सर्वसामान्य जनतेमुळे आम्ही उभा होतो विनंती करेल या ताकद तेवढ्याच कष्टाने आपण उभी केली आणि यापेक्षा काय तारीख पाहिजे मला माझ्या उभ्या आयुष्यामध्ये आता उद्या मी बेचाळीस पूर्ण करेल माझ्या आयुष्यात सगळ्या वाटूस आता मोठे की आज मला तुम्हाला सगळ्यांनी दिलं त्याबद्दल सगळ्यांचे मनापासून आभार व्यक्त करतो या ठिकाणी आपण सर्वच एवढ्या मोठ्या संख्येने आला आपले सगळ्यांचे मनापासून आभार उद्या सकाळी नऊ ते तीन नऊ ते दोन मी त्यांच्या ऑफिसला आहे त्याला कोणाला वाटते शुभेच्छा द्यायच्या ते तिथे येऊ शकतात कृपया करून कृपया करून हा बोलू नका जे काही हा लोक सगळं व्यक्ती काढून घेतात आणि माझी तुम्हाला सगळ्यांना विनंती आहे शेवटची विनंती आहे कोणाकडेही ही आपल्या मधल्या काही लोकांनी गद्दारे केल्याचा पुरावा असेल सगळ्या हिशोबी येता काढलाय तरी सुद्धा जर तुम्ही आपल्या लोकांचा तर तो मला वाढदिवसाची सगळ्यात मोठी भेट असणार घाण सफाई करायची घाण काढायची पद घेतात कोणाने नोकरी लावून घेतात आणि आपल्या बद्दल वाईट बोलतात असे लोक आम्ही घेऊ साहेब तुमचा दोष मी सांगतो आता या लोकांना तुम्ही मागे ठेवा तुमच्या स्वभावाचा या लोकांनी फायदा घेतला हे आपल्या मागे उभे नाही राहिले साहेब गरीब माणूस आपल्या मागे उभे राहिलाय आणि गरीबांचा आहे विधानसभेमध्ये साहेबांचं काही होणार नाही जे सुजीव म्हणत तेच होणार हे पण तुम्हाला पुढे हे सगळे लोक सोडले जाणार नाही हे त्यांनी गद्दाऱ्या केल्या कोल्हापूरमध्ये असेल भगवती बोलमध्ये असेल त्या क्षमा नाही माझ्या हातून विनंती आहे गरिबांना आपण पुढे नवी ताकत देऊ नवी उमेद देऊ कोणाला वाटत असेल आमच्याशिवाय होत नाही हे विसरून गेले नामदार साहेब त्याच्या डॉक्टर हात ठेवतील तो त्या संघामध्ये निवडून येणार ही ताकत आपल्या सगळ्यांमध्ये आहे आपल्याला आज आवडून सांगेल सगळ्यांच्या माध्यमातून विजय दृष्टीकोनातून एक सकारात्मक बदल या मतदारसंघामध्ये करायचा आहे आणि म्हणून माझी परत आहे कृपया करून पुढच्या एक आठवड्यामध्ये सगळ्या पुरावे माझ्याकडे आणून द्या माझी हात हातून विनंती आहे कोणी करत केली असेल तो पदावर आहे त्यांनी त्यांनी आपल्याला काम केले या करता पुरावे फक्त माझ्याकडे आणून द्या मी ठाण्याचा